हल्लीची जीवन पद्धती आणि खाण्यापिण्याच्या वाईट सवयींमुळे लोकांना अनेक आजार होतात. त्यामुळे लोक प्रॉपर डाएट करणे, एक्सरसाइज करणे, योगासनं करणे अशा गोष्टी करतात. परंतु मानवी शरीर हे बहात्तर टक्के पाण्याने बनलेलं आहे. त्यामुळे पाण्यालाही तितकंच महत्त्व देणं गरजेचं आहे. अलीकडे लोकांचा अल्कलाईन वॉटरकडे कल वाढतोय, पण हे अल्कलाइन वॉटर नेमकं काय आहे, त्याचा शरीराला कसा फायदा होतो, याची माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर Tukaram Awale. मी सरांचं सुरुवातीला इंट्रोडक्शन करून देते. डॉक्टर Tukaram Awale यांचं होमिओपॅथीमध्ये एम डी झालं आहे. ते गेल्या सहा वर्षांपासून वॉटर थेरपिस्ट म्हणून काम करतात. तर आता विषयाला सुरुवात करूया. तसंच जसं की मी सांगितलं, हल्ली लोक अल्कलाइन वॉटर पिण्याकडे भर देतात, पण अनेकांना अल्कलाइन वॉटर नेमकं काय आहे आणि ते साध्या पिण्याच्या पाण्यापेक्षा कसं वेगळं आहे हे माहिती नाही आहे. तर मग त्याबद्दल माहिती सांगा.
राईट. सो सगळ्यात पहिलं आपण अल्कलाईनबद्दल आणि अल्कलाइजबद्दल तुमचा डिफरन्स क्लिअर करतो. सो <clears throat> मार्केटमध्ये खूप सारे अल्कलाइन वॉटर ह्या नावाने खूप सारे ब्रँड आहेत जे फक्त अल्कलाईन प्रॉपर्टी देतात पाण्यामधली. ती एक प्रॉपर्टी आहे, खूप छान प्रॉपर्टी आहे ती, पण तिला केमिकल पद्धतीनं बनवलेलं अल्कलाइन वॉटर आणि आयोनाइज पद्धतीनं बनवलेलं अल्कलाइज वॉटर, ठीक आहे. सो आपल्याला ज्या पाण्याची गरज आहे ते आहे अल्कलाइज वॉटर, जे आयोनायझेशन प्रोसेसमधून काढलं जातं. पण अल्कलाइन वॉटर जे आहे, जे सोडा बायकार्बचा फिल्टर लावून फक्त पाण्याला अल्कलाईन करणं, ते ते म्हणजे हेल्थसाठी बेनिफिट नाही आहे ते, ठीक आहे. सो अल्कलाइज वॉटर आपल्याला प्यायचं आहे की जे प्रॉपर आयोनायझेशन पद्धतीनं काढलेलं, ते हेल्थ बेनिफिट आहे.
ओके.
येस.
मग अल्कलाइन वॉटर नेमकं काय आहे सर?
येस. सो हल्ली आता खूप सारे आयोनायझर्स मार्केटमध्ये आहेत की जे काही जापनीज ब्रँड्स आहेत, काही कोरियन ब्रँड्स आहेत, काही आपल्या इंडियामध्ये पण काही बनवले गेलेले आहेत, ठीक आहे. डिफरंट डिफरंट मार्केटमध्ये खूप सारे आयोनायझर्स आहेत. सो अल्कलाईन अल्कलाइज बनवणं हे एक इलेक्ट्रोलायसिस प्रोसेस आहे. जपानमध्ये नाईन्टीन सेवन्टी फोरला त्यांनी रिसर्च केलं होतं, त्याच्या अगोदर पण त्यांनी पाण्यावरती रिसर्च केलं होतं. जसं की आपल्याला माहिती आहे की एकोणीसशे पंचेचाळीस साली जपानमध्ये बॉम्बस्फोट झालेले आणि त्यांची हवा, पाणी आणि जमीन तिन्ही गोष्टी खराब झालेल्या. आणि करंट आपण जर व्हॅल्यू बघितली, ह्युमन जपानीज व्हॅल्यू बघितली, तर आज इझिली ते नाईन्टी हंड्रेड क्रॉस करतात. म्हणजे एक काळ होता त्यांचा पूर्ण देश आजारी होता आणि आत्ता एक काळ आहे की ते पूर्ण हेल्दी आहे. सगळ्यात ओल्डेस्ट कंट्री म्हणून जपानची ओळख आहे, ठीक आहे. त्याचं कारण त्यांनी केलेलं रिसर्च हवेवरती, पाण्यावरती, खाण्यावरती, तो त्यांचं डाएट, त्यांचं वॉटर, त्याच्यामुळे हल्ली ते सगळ्यात जास्त ओल्ड कंट्री म्हणून मानला जातो.
बरोबर.
विषय आता आपल्याला अल्कलाइज वॉटरबद्दल बोलायचं आहे, बरोबर? सो बेसिकली तीन गोष्टी आहेत की ज्या आता आपल्याला आजारी पाडतायत. पहिलं म्हणजे हवा खराब आहे, पाणी जे आता आपण पितोय ते साठवलेलं पाणी पितोय. त्याच्या अगोदर पूर्वी आपण नैसर्गिक पाणी प्यायचो, म्हणजे वाहतं पाणी प्यायचो, जे नदीचं असेल, झऱ्याचं असेल, वाहतं पाणी. म्हणजे पाणी ज्यावेळेस वाहत असतं, सो पाण्याचा बेसिक फॉर्म्युला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पाणी म्हणजे एच टू ओ, राईट? पण ज्यावेळेस एच टू ओ वाहत असतो त्यावेळेस आदळून आदळून ज्याची मॉलिक्यूल ब्रेक होतात, हायड्रोजन आणि हायड्रॉक्सिल मॉलिक्यूल सेपरेट होतं, म्हणून आपण वाहत्या पाण्याला लाईव्ह वॉटर म्हणतो. ही एक प्रॉपर्टी झाली त्या पाण्याची, जे आपण वेगवेगळ्या आयोनायझरमधून ती काढू शकतो, राईट? दुसरी त्या पाण्याची प्रॉपर्टी म्हणजे जसं तुम्ही सांगितलं की अल्कलायझेशन. तर हल्लीच्या जीवनामध्ये आपलं खाणं म्हणजे फास्ट फूड झालेलं आहे. आपण कंटिन्यू फास्ट फूड खातोय, बेकरी प्रोडक्ट्स खातोय, डेअरी प्रोडक्ट्स खातोय. म्हणजे पाण्यासोबत तुम्हाला आता मी डाएटची पण माहिती चालू केलेली आहे, राईट? सो हे सगळं जे अन्न आहे आपलं ते सगळं ॲसिडिक अन्न आहे. इवन आपण जे आता खातोय, जे पण फॅक्टरीमधून आलेलं अन्न आहे आपल्या घरामध्ये, लाईक पोहे, राईट, जे आपण रिफाईन करून आलेलं अन्न आहे आपल्या घरामध्ये, ते पूर्ण प्रोसेस फूड आहे. प्रोसेस फूड म्हणजे केमिकलयुक्त आहे. आणि जे पण शेतातून अन्न आलेलं आहे आपल्या घरामध्ये ते पण पेस्टिसाइड्सयुक्त आहे, म्हणजे ते पण केमिकलयुक्त आहे, ॲसिडयुक्त आहे. सो आपण आपल्या बॉडीला ॲसिडिक बनवतोय आपल्या खाण्यामधून.
हं.
काही लोक गर्व करतात की नाही, आम्ही बाहेरचं काही खात नाही, ठीक आहे, पण त्यांच्या घरच्या अन्नामध्येच जर केमिकल असतील, त्या कांद्यामध्ये, पोह्यामध्ये, बरोबर, राईसमध्ये, सर्व पाले पालेभाजी पाले जो आहे त्याच्यामध्ये जर केमिकल्स असतील आणि त्या केमिकल्समधून बॉडी आपली ॲसिडिक होते, त्याला आपण ॲसिडिक स्ट्रेस म्हणतो, ठीक आहे.
हं. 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 ओके.
ॲसिडिक स्ट्रेस, ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आणि डिहायड्रेटिव्ह स्ट्रेस हा एक असा दडून बसलेला राक्षस आहे, तो लवकर समजत नाही आहे, ठीक आहे.
हं. अच्छा.
आणि सामान्य लोकांपर्यंत तर अजून पोहोचलेला नाही, कित्येक आता डॉक्टरांपर्यंत हा विषय पोहोचलेला आहे की ह्या बायोलॉजिकल स्ट्रेसला हँडल कसं करायचं.
हं.
ह्या बायोलॉजिकल स्ट्रेस जर काढला आपण तर आपण आपल्या फॅमिलीला, स्वतःला हेल्दी बनवू शकतो आणि हेल्दी लाईफ जगू शकतो आपण, मेडिसिन फ्री लाईफ जगू शकतो आपण.
हं. अ, सर आता तुम्ही सांगितलं की अ, अल्कलाइन वॉटर आणि डाएट महत्त्वाचं असतं.
Right right
पण मग अ, जे आपण साधं पाणी पितो, नळाचं पाणी असो, महानगरपालिकेचं आता जे पुण्यात पाणी येतं ते, मग ते पाणी आणि अल्कलाइन वॉटर हे वेगळं कसं, मग ते ओळखायचं कसं?
right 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 ओके ओके सो साधारणतः आपल्याला साध्या पाण्यामध्ये जे कॉर्पोरेशनचं पाणी आहे किंवा जे आपण घरात आर ओ बसवतो त्याचं पाणी आपण काढतो, राईट?
हं.
सो ज्या पण मेट्रो सिटीज आहे जिथे कॉर्पोरेशन आहे तिथे कॉर्पोरेशन ऑलरेडी आपल्याला पाणी फिल्टर करून देता येते, ठीक आहे. त्याचा sixty seventy T D S आहे. सो नॉर्मली दीडशेपर्यंत टी डी एस आपण पिऊ शकतो आणि मला नाही वाटत कुठल्या कॉर्पोरेशनचं दीडशेच्या वरती टी डी एस आहे, ठीक आहे. सगळ्यांचा शंभरच्या आतमध्ये टी डी एस आहे. सगळ्यात बेस्ट वॉटर मी जेव्हा पाहिलं होतं मुंबईचं आहे, एकशे वीस टी डी एसचं आहे.
त्याच्यापेक्षा बेस्ट वॉटर कुठलं असेल तर दीडशे टी डी एसचं.
हं.
ठीक आहे. So T D S control करून आपल्या घरात जर पाणी येतं आहे तर आर ओचं मशीन लावून, तिथे मी म्हणतो आजार तयार करायचं मशीन आहे.
हं.
ठीक आहे. आर ओ म्हणजे आजार तयार करायचं मशीन आहे, कारण already T D S control करून जर पाणी आपल्या घरामध्ये येत असेल तर तुम्ही आर ओ मशीन न लावता तुम्ही बाकीचे फिल्टर लावू शकता.
हं.
U V filter, U F filter, paper filter, carbon filter असे फिल्टर्स लावून आपण जो कचरा असेल पाण्यातला तो काढून ते पाणी पिऊ शकतो.
हं.
आता तुमचा प्रश्न होता की ते चेक कसं करायचं.
हं.
सो लिटमस पेपर आपल्याला भेटतात मार्केटमध्ये.
ओके.
लिटमस पेपर जर आपण पाण्यामध्ये डीप केला आणि तो जर लालसर लाल किंवा पिवळा झाला तर म्हणायचं ते पाणी ॲसिडिक आहे.
हं. अच्छा.
जर तो ब्ल्यू झाला तर म्हणायचं पाणी ते अल्कलाईन आहे, राईट. सो हे सिम्पल मेथड आहे, घरगुती आपण चेक करू शकतो आपलं पाणी कुठला पी एचचं आहे ते.
अच्छा. हं. म्हणजे सर साधारण मग अल्कलाइन वॉटरचा pH काय असतो?
हां, सी आपल्या ब्लड हे बेसिक अल्कलाईन आहे.
हं.
ठीक आहे. सेवन पी एच, एक ते सेवन पी एच हे एक ते सेवनपर्यंत आपण ॲसिडिक मानतोय, सेवनच्या वरती चौदापर्यंत अल्कलाईन मानतोय आणि सेवन हा न्यूट्रल पी एच आहे.
हं.
ठीक आहे.
हं.
सेवन हे न्यूट्रल पी एच आहे, ना अल्कलाईन आहे ना ॲसिडिक आहे, राईट. सो सेवनच्या पुढं जे पण आपण खातोय, जे पण आपण पितोय ते सर्व अल्कलाईन कॅटेगरीमध्ये मोडलं जातं.
ओके.
सो आपला ब्लडचा जो पी एच आहे तो आहे सेवन पॉईंट फोर. ठीक आहे. आणि त्याला सेवन पॉईंट फोरला ठेवण्यासाठी आपली किडनी दिवस रात्र काम करत असते, ट्वेंटी फोर बाय सेवन काम करत असते.
हं.
कारण रोजच्या खाण्यातून काय खातोय आपण? पूर्ण ॲसिड खातोय रोजच्या.
बरं.
म्हणजे सकाळी जर चहा आणि बिस्किटने सुरुवात होत असेल, ब्रेडनं सुरुवात होत असेल तर आपण ॲसिडनं सुरुवात करतोय, राईट.
हं. हं.
सो तिथपासून आपल्या रात्रीच्या जेवणापर्यंत आपण जेवढे पण चहा घेऊ, जेवढे पण डेअरी प्रोडक्ट घेऊ, बेकरी प्रोडक्ट घेऊ, काही पण खाऊ आपण, त्यातून ॲसिड आपल्या बॉडीमध्ये जाते आणि हे ॲसिड आपल्या ब्लडला हे ॲसिडिक बनवण्याचा प्रयत्न करत आहे, राईट.
हं. हं.
सो किडनीचा तिथं रोल येतो. किडनीचा रोल काय येतो की किडनी आपल्या ब्लडला ॲसिडिक होऊ देत नाही. किडनी हे रक्त शुद्ध ठेवते आपलं, राईट.
हं.
सेवन पॉईंट फोरचं सेवन पॉईंट फोरच ठेवते टिल our death. ठीक आहे.
हं.
जोपर्यंत ती खराब होत नाही तोपर्यंत ती आपल्याला I C यूमध्ये जाण्यापासून वाचवते. ठीक आहे. सो ती कसं वाचवते? ज्यावेळेस आपण ॲसिडिक कुठल्याही गोष्टी खाऊ, मग ते पाणी ॲसिडिक असेल, खाणं असेल, ठीक आहे, किंवा विचार पण ॲसिडिक असतील.
हं.
<laughs> विचार ॲसिडिक म्हणजे चिडचिड, राग निर्माण झाला की ॲसिडिटी वाढते, डोकं दुखतं, राईट.
हां. हं.
सो त्यांनी पण आपलं काय होणार आहे, ब्लड ॲसिडिक होणार आहे, राईट.
हं.
सो त्या ॲसिडिकला, त्या ॲसिडिकनेसला किडनी कॅल्शियम यूज करते, अल्कलाईन मिनरल्स यूज करते, रिअब्सॉर्ब करते आणि पी एचला मेंटेन ठेवते.
ओके.
सेवन पॉईंट फोरला सेवन पॉईंट फोर ठेवण्यासाठी रोज आपल्या कॅल्शियम चोरी होत आहे.
हं.
ठीक आहे, आपल्या हाडातून ते रोज काढून घेतलं जाते आणि आपल्याला I C यूमध्ये जाण्यापासून वाचवलं जाते. पण पुढे जाऊन आपण दुसऱ्या आजारांमध्ये अडकतोय, लाईक किडनी कॅल्शियम किती काढून घेणार, त्याचं काय मोजमाप नाही आहे, राईट?
हं.
आपण कोल्ड्रिंक पितोय, that is two P H, highly acidic. Okay, so त्याला जर न्यूट्रल करायचं असेल टू पी एचला, तर किडनीला सेवन पॉईंट फोरला आणण्यासाठी किती कॅल्शियम यूज करावं लागेल?
हं.
सो कॅल्शियम रिअब्सॉर्ब करून करून दुसरा आजार जो होतोय, पहिला ॲसिडिटी आणि दुसरा किडनी स्टोन. तिसरा आजार जो होतोय तो म्हणजे हाडातून जर कॅल्शियम कमी होत असेल तर ऑस्टिओपोरोसिस, हाडं ठिसूळ होणे, सांधेदुखी, जॉईंट पेन, सूजन. सो जिथे जिथे शरीरामध्ये सूज येते, दुखतं, ठीक आहे, आग होते, तिथे ॲसिडचं प्रमाण वाढलेलं आहे.
हं. अच्छा.
येस, सो ह्या ॲसिडला अशा तऱ्हेनं किडनी ॲसिडिक स्ट्रेस आपण ज्याला म्हणतो, बायोलॉजिकल स्ट्रेसमधला एक प्रकार आहे. सो किडनी ती मॅनेज करत असते टिल ती जोपर्यंत चांगली आहे तोपर्यंत ती मॅनेज करते.
हं.
आणि हळूहळू आपल्याला माहिती आहे की हीच ॲसिडिटी जर पेशींच्या लेवलला गेली तर बी पी, शुगर, थायरॉईडसारखे आजार सुरू होतात आणि शेवटी शेवटी मग किडनी फेल्युअर आणि कॅन्सरकडे तो पोहोचतो.